गाजराचा हलवा तसा सगळ्याच सीझनमध्ये छान लागतो खायला, पण थंडीच्या दिवसांमध्ये तो अधिक मस्त लागतो गरमागरम गाजराचा हलवा. आता कोणाला गरम आवडत असेल, कोणाला थंड आवडत असेल ती गोष्ट वेगळी, पण मला तरी मस्त गरमच आवडतो. छान असे वरून ड्रायफ्रुट्स टाकायचे आणि एन्जॉय करायचा. तर आज माझा जवळजवळ सगळा स्वयंपाक झाला होता. म्हटलं वेळ आहे तर आज मस्तपैकी गाजराचा हलवा करूयात. गाजरसुद्धा आणलेले होते, त्यामुळे इकडे मी मस्त मिक्स व्हेजची भाजी केलेली होती. पोळ्यांची कणिक करून ठेवलेली आहे. ओटा वगैरे पुसून घेते स्वच्छ आणि गाजर किसायला घेते. गाजर किसायला थोडासा वेळ लागतो त्यामुळे, अ, पण ते म्हणताना सब्र का फल मीठा होता है, तसंच आहे. किसून थोडंसं लागते, मेहनत लागते, पण मग हलवा जो बनतो तो खूप मस्त बनतो. तर इकडे माझ्याकडे काही गाजर होते आणलेले. तर इकडे आपल्या भारतासारखे लाल असे गाजर नाही मिळत. ते लाल गाजर खूप छान असतात गोडसर, पण हे ऑरेंज कलरचे मिळतात, काहीच हरकत नाही, याचा पण छान बनतो ह-, गाजराचा हलवा. दूध मस्त थोडं जास्त टाकायचं आणि जर तुमच्याकडे खवा असेल गाजराच्या हलव्यात टाकायला तर अजूनच बेस्ट. पण मी इथे फक्त गाजर, दूध आणि साखर याचाच वापर करणार आहे. तर सर्वात आधी मी स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि त्यानंतर गाजराची साल पिलरच्या मदतीने काढून घेतलेली आहे. आता याची दोघी साईडची टोकं कापून घ्यायची आणि किसणीने मस्तपैकी किसून घ्यायचं. जर तुम्हाला किसून गाजराचा हलवा करायचा नसेल तर गाजर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा चॉप करू शकतात. तर ते कसं, ह्याची रेसिपीची लिंक मी चॅनलवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरच्या आय बटनवर पण देते, नक्की चेक करा. तर चॅनलवर ह्या आधी पण एक गाजराची रेसिपी, गाजराच्या हलव्याची रेसिपी आहे. खरं तर गाजराचा हलवा, गाजराची खीर खूप मस्त लागते. या दोघी गोष्टी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. माझी आई गाजराची खीर खूप मस्त बनवते. खिरीची पण रेसिपी नक्की मी एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर आता माझे गाजर मस्तपैकी किसून झालेले आहेत. एका पॅनमध्ये घेतलेला आहे एक चमचा तूप आणि सर्वात प्रथम आपल्याला हे जे गाजर आहेत ते हलके हलके तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. परतवल्यामुळे काय होईल की त्याच्यामधला जो रॉ स्मेल असतो तो निघून जाईल आणि शिजायला सुद्धा मदत होईल. जर तुम्ही नॉनस्टिकचे भांडे वापरत असाल तर त्याच्यासाठी वुडन स्पॅच्युला वगैरेच वापरा. इथे माझ्याकडे सिलिकॉनचा होता पण तो तुटला, त्यामुळे मी इथे, अ, अ, साधी उचटणी वापरत आहे स्टीलची. तर एका साईडला मी दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, कारण हलव्यामध्ये गरम दूध टाकणार आहोत. तर पाच मिनिट छान मी गाजर परतवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी घालणार आहे दूध. मस्तपैकी गरम दूध घालायचं आहे. आता तुम्हाला जर अगदी त्याचे, अं, मोकळा मोकळा हलवा पाहिजे असेल तर थोडंसं दूध कमी घातलं तरीसुद्धा चालेल आणि मग तुम्ही खव्याचा वापरसुद्धा करू शकतात. पण इथे मी थोडं जास्त दूध टाकत आहे, म्हणजे थोडंसं दूध आटलं की त्याची चव एक मस्त लागते हलव्यामध्ये आणि घट्टसरपणा येतो, तो आम्हाला आवडतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने करत आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही दूध कमीसुद्धा घालू शकतात. तर छान आता मी मस्त गाजर आणि दूध एकत्र छान शिजवणार आहे. अ, मध्ये मध्ये हलवत राहायचं.
आणि एक थोडा वेळ लागतो, पण हो, जो गाजराचा हलवा बनतो तो खूप चवीला छान लागतो. बरेचसे जण दूध फुटू नये म्हणून इथे अ, थोडासा खायचा सोडासुद्धा घालतात, अगदी किंचित.
Two fives are two six are.
पण मी इथे काहीच घातलेलं नाही आहे. तर साईड बाय साईड मी मुलांचा अभ्यास पण घेत होती, पाढेपाठ करून घेत होती. तुम्हाला आवाज आलाच असेल. तर इकडे मस्त माझं दूध आटत आलेलं आहे. आता मी घालणार आहे साखर, जवळजवळ वन थर्ड कप आणि अगदी तीन चमचे वरती एवढी घातलेली आहे. गोडवा तुमच्या अंदाजानुसार घाला. आमची साखर थोडीशी कमी गोड आहे, त्यामुळे थोडी जास्त घातलेली आहे. परफेक्ट असा गोड हलवा छान लागतो. साखर जेव्हा वितळते तेव्हा थोडंसं पाणी सुटतं हलव्याला, मग परत थोडासा परतवायचा तो हलवत हलवत आणि नंतर टाकायची आहे मस्तपैकी वेलदोडा पावडर. आता माझ्याकडे वेलदोडा पावडरमध्ये थोडे ड्रायफ्रुट्स पण मिक्स करून ठेवले होते मी, त्यामुळे तुम्हाला इथे बदाम पडताना दिसले असतील. तर छान अशी वेलदोड्याची पावडर टाकायची आणि अगदी किंचित मी जायफळ थोडंसं किसून घालत आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. नुसती वेलदोड्याची पावडर टाकली तरी बेस्ट. अगदी किंचित जायफळाची पावडर किसून घातलेली आहे मी आणि मस्तपैकी गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. शेवटी तुम्ही परत एक चमचा तूप, साजूक तूप घालू शकता, त्यामुळे चव अजून मस्त लागते. आणि गरम आवडत असेल तर गरम एन्जॉय करायचं, गार आवडत असेल तर थोडासा नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून थंड एन्जॉय करायचा. तर कोणाकोणाला गाजराचा हलवा आवडतो कमेंट करून नक्की सांगा. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून छान छान कुकिंगसोबतच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, जर तुम्ही बाहेरच्या देशांमध्ये राहत असाल तर ते व्हिडिओज येणार आहेत, तेव्हा ते पण बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन.